मराठा आरक्षणाचा लढा अंतिम टप्प्यामध्ये आलाय. आज जरांगेंनी यावरती बीडमध्ये प्रतिक्रिया दिली आहे. मराठा आरक्षणाचा लढा अंतिम टप्प्यामध्ये आला असून दगाफटका नको म्हणून आपण उद्यापासून उपोषण करतोय असं जरांगे पाटील यांनी म्हटलंय. तर मराठा आरक्षणाबाबत जरांगे पाटील यांनी केलेलं हे वक्तव्य. मराठा आरक्षणाचा लढा अंतिम टप्प्यामध्ये आलाय अशी प्रतिक्रिया जरांगे पाटील यांनी दिलेली आहे. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा सुद्धा दिल्या.
पंधरा तारखेला अधिवेशन सरकार घेत आहे. नागपूरला असंच झालं होतं की घेऊ घेऊ म्हणले आणि काही विषय घेतले नव्हते. पुन्हा माझ्या समाजाशी दगाफटका नको, कारण सगळ्या सोयऱ्याचा राजपत्रित अधिसूचना काढली, अध्यादेश काढलाय, त्याचं कायद्यात रूपांतर होणं गरजेचं आहे आणि त्याची अंमलबजावणी सुद्धा होणं अत्यंत गरजेचं आहे. मला माझ्या मराठा समाज महत्त्वाचा आहे आणि मराठा समाजाचे लेकरं मोठे झाले पाहिजेत, हा माझ्या पुढचा प्रश्न आहे आणि जबाबदारी. ते झाल्याशिवाय मी हटणार नाही, कारण उद्याचं आमरण उपोषण कठोर होणार म्हणजे होणार.